मिरजेत मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल मिरजची उत्तुंग भरारी. इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल शंभर टक्के. दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था संचलित मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल मिरजच्या इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. परीक्षेत प्रथम तीन क्रमांकाचे मानकरी ठरलेल्या विद्यार्थ्यांचा आज सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. विज्ञान शाखेचे कुमार राम राघवेंद्र आचार्य एक्याण्णव पॉईंट सतरा, कुमार सार्थक ईश्वर कोरे त्र्याहत्तर पॉईंट सतरा, कुमारी कोमल प्रवीण तुरतुरे सहासष्ट पॉईंट सतरा टक्के गुण मिळवून यश संपादन केलं आहे. वाणिज्य शाखेच्या कुमार सूर्यप्रताप आनंद साळुंखे, कुमारी देवयानी मारुती शिंदे, कुमारी जैन रिद्धी जशवंत कुमार यांनी उत्तुंग यश मिळवल्याने या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेच्या आणि संस्थेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करण्यात आले. या उत्तुंग यशासाठी संस्थेचे संस्थापक नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, सरसंचालक अशोक आबा खाडे सर, संचालक सुशांतदादा खाडे सर, खजिनदार सौ सुमनताई खाडे मॅडम आणि शाळेच्या सी ई ओ सौ स्वातीताई खाडे मॅडम यांचे प्रोत्साहन मिळाले. तर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. Bureau report, S B N Marathi, Sangli.